श्री स्वामी समर्थ, श्री श्री गुरुदेव दत्त नमस्कार प्रिय स्वामी भक्तांनो एखादी व्यक्ती आनंदात आहे याचा अर्थ असा नाही की त्याच्या आयुष्यात सर्व काही व्यवस्थित आहे ती व्यक्ती आनंदी आहे कारण त्याचा जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन सकारात्मक आहे आपल्या पाशी आपले जवर, काही असो किंवा नसो स्वामी समर्थ आईचा आशीर्वाद आपल्यावर सदैव असो तरच आपले जीवन सुखाने आनंदाने भरून जाईल स्वामी समर्थ महाराज स्वामी समर्थ माऊली ज्या पण व्यक्तीच्या पाठीशी उभे राहतात त्या व्यक्तीला कोणत्याही गोष्टीची कमतरता भासत नाही आणि कोणत्याही गोष्टीची कमी पडत नाही लोक खूप काही वाइड बोलतात परंतु त्यांच्या गोष्टी मनाला लावून घ्यायच्या नाही बोलणारे हे बोलतातच आपण करणारे व्हायचं आहे करून दाखवायचे जग दुनिया लोक काय म्हणतील याकडे लक्ष नाही द्यायचे स्वतःवर आणि आपल्या स्वामी महाराजांवर विश्वास ठेवायचा आणि आयुष्यात पुढे जायचे प्रत्येक संकटावर मात करायची ज्या वेळी आपलीच माणसे आपल्याला समजून घेत नाहीत त्यावेळी आपल्याला खूप त्रास होतो व दुःख देखील होते पण आपण आपल्याला म्हणजे स्वतःला समजवायचे की जसे ऋतू काळ बदलतो तशीच परिस्थितीनुसार माणसेही बदलतील ते आपल्याला समजून घेतील आपल्या आयुष्यात नक्कीच चांगले दिवस येतील कारण हीच माणसे आपल्याला पुढे जाण्यासाठी त्यांचा भक्कम आधार देऊ लागतात त्यामुळे आपल्या जवळच्या माणसांवर आपल्या कधीही नका त्यांचा कधीही द्वेष करू अन्य जर तुमच्या मनात राग आला तर श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ असे आपल्या अंतकरणामध्ये आपल्या मना मनामध्ये म्हणत रहा तुमच्या मनातील संपूर्ण राग शांत होऊन जाईल किंवा आपल्या या YouTube चॅनल वर स्वामी माऊलींचे प्रभावी मंत्र श्रवण करू शकता ज्याने की आपले मन शांत होईल आणि विचलित होणार नाही आणि त्या मंत्राचा फायदा आपल्याला व आपल्या घरच्यांनाच होईल स्वामी भक्तांनो तुमच्यावरील अडी अडचनी दूर होऊन जातील तुमच्यावर येणाऱ्या सर्व संकटांपासून तुम्हाला मुक्ती मिळेल तुम्ही स्वामींची उपासना करा तुम्ही स्वामींचे नामस्मरण करा किंवा मंत्र जप जप करा किंवा या चॅनलवरील त्यांचे प्रभावी व शक्तिशाली मंत्र रोज श्रवण करा आज आम्ही तुम्हाला आपल्या स्वामी माऊलींच्या प्रभावी शक्तिशाली आणि चमत्कारी सरळ व सो मंत्राचा जप करून घेणार आहोत तुम्हाला स्वामींची कृपा तुमच्यावर अखंड होईल या स्वामी मंत्राचे नामस्मरण करणे खूपच सोपे आहे तुम्ही या मंत्राची उपासना मनोभावे आणि एका करा तुम्ही तुमच्या घरातील देवघरासमोर बसून हा मंत्र जप एकशे आठ वेळा श्रवण करा त्याचबरोबर जमेत असेल तर उच्चार सुद्धा करा तुमच्या घरी देवघर नसेल तर एखाद्या शांत ठिकाणी रम्य वातावरणात तुम्ही हा मंत्र श्रवण करू शकता तुम्हाला या मंत्राचा प्रभाव हा मंत्र श्रवण करायला सुरुवात केल्यावर आणि मंत्र संपत आल्यावर लगेच दिसून येईल त्यासाठी तुम्हाला हा मंत्र पूर्ण एकशे आठ वेळा मन लावून श्रवण करावा लागेल हा मंत्र श्रवण आम्ही तुम्हाला असे सांगू इच्छितो की आपण जर या चॅनल वर नवीन असाल तर या युट्यूब चॅनल ला म्हणजे आपल्या आध्यात्मिक माहिती या चॅनल ला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक करा त्याच बरोबर कमेंट मध्ये श्री स्वामी समर्थ असे करा नो स्वामी माऊलींवर विश्वास ठेवा ते आपल्या प्रत्येक संकटामध्ये असतात आपल्याला फक्त त्यांचे मंत्र श्रवण करण्याची गरज आहे त्यासाठी तुम्ही या चॅनलला ला सबस्क्राईब करून या चॅनलवरील सर्व मंत्र एक वेळा नक्की श्रवण करा स्वामी माऊली तुम्हाला साक्षात दर्शन देतील चला तर स्वामी भक्तांनो आपला जास्त वेळ न घेता मंत्र जपाला सुरुवात करूया एक वेळा मंत्र सुरू केल्यानंतर अर्धावट सोडू नका या फळ तुम्हाला मिळणार नाही त्यासाठी तुम्ही हा मंत्र पूर्ण एकशे आठ वेळा श्रवण करा चला तर मंत्राला सुरुवात करूया मंत्र पुढील प्रमाणे आहे भक्तवत् नमः वत्तलाय नमः लाय नमः ॐ श्री स्वामी भक्तवत् तलाय नमः ॐ श्री स्वामी भक्तवत् नमः ॐ श्री स्वामी भक्तवत् नमः नमः ॐ श्री स्वामी भक्तवत् नमः ॐ श्री स्वामी भक्तवत् तला वत् नमः ॐ श्री स्वामी भक्तवत् तलाय नमः लाय नमः ॐ श्री स्वामी भक्त तलाय नमः लाय नमः ॐ श्री स्वामी भक्तवत् तलाय नमः I am a भक्तवत् नमः ॐ श्री स्वामी भक्तवत् नमः ॐ श्री स्वामी भक्तवत्तलाय नमः वात्तला ये नमहा नमः ॐ श्री स्वामी भक्तवत् तलाय नमः ॐ श्री स्वामी भक्तवत्सलाय नमः ॐ श्री स्वामी भक्तवत्सलाय नमः य नमः ॐ श्री स्वामी भक्तवत् नमः लाय नमः ॐ श्री स्वामी भक्त तलाय नमः ဝတ်တလာယေနမဟ what वत् नमः ॐ श्री स्वामी भक्तवत् नमः ॐ श्री स्वामी भक्तवत्